महाराष्ट्राचं एव्हरेस्ट म्हणून ज्याला म्हणतात ती आमची Kalsubai. आणि आम्ही तिघ जणच आहेत. किती नशीबवान आहेत आम्ही. आता मजल दरमजल करत जहागीरदारवाडीमध्ये पोचलोय आम्ही. परत एकदा अनिल दादा आपल्याला भेटलेत.
रात को मैं आपको उतरना पड़ेगा ना, हम लोग तो रात में चढ़े.
नहीं, हम इधर नहीं चल उतरने वाले अभी, हम दूसरे रास्ते से, हम अभी रतनगढ़ जाने वाले हैं, सांदन.
अनिल भाऊ चाललेत पहिल्या शिडीला. खूप अवघड शिडी आहे ही. फक्त नाश्ता झालाय, आता जेवण करायचं आहे हे मॅगीचं. Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. किल्ले साल्हेर ते किल्ले पारगड हा आमचा ट्रान्स सह्याद्री मोहिमेचा प्रवास आणि आजचा आमचा हा आठवा दिवस ट्रान्स सह्याद्री मोहिमेचा. आम्ही आता आंबेगाववरून आंबेवाडीवरून सकाळी निघालोय कळसुबाईकडे आणि समोर दिसतंय ते कळसुबाईचं शिखर. कळसुबाईला आता आम्ही इंदोरे गावातून चढणार आहोत आणि बघू आता पुढचा प्रवास कसा होतोय तो आमचा. दीदी आमची एनर्जेटिक आहे आज. आज तिच्या चेहऱ्यावर हास्य आहे. <laughs> सकाळचा आंबेवाडीतून प्रवास आमचा तीन ते चार किलोमीटर झालेला आहे आता आणि टुवर्ड्स इंदोरे गावाकडे आम्ही आता पोचतोय. पण आंबेवाडीमध्ये आम्हाला एक भयानक अनुभव आला. आम्ही रात्री ज्यांच्या घ ज्यांच्या खळ्यामध्ये, घरात पण नाही, ज्यांच्या खळ्यामध्ये थांबलो होतो त्यांनी आम्हाला फक्त ती चार भाकरी काहीतरी दिल्या होत्या आणि थोडासा भात करून दिला होता. आणि पैसे वगैरे काय आम्ही अगोदर विचारले नव्हते, पण सकाळी सडनली आम्हाला ते बोलले आम्हाला हजार रुपये द्या म्हणून. अरे आम्ही अनएक्सपेक्टेड <laughs> हजार रुपये कुठले द्यायचे यांना आम्ही? फक्त चार भाकरी आणि थोडासा भात तिघांना जो पुरला तो. मग आजोबा थोडे समजदार होते, कारण आजोबा चार गाव फिरलेले होते, बारा गावचं पाणी थोडं प्यालेले होते. बारा गावचं पाणी पिणं म्हणजे बारा गाव फिरलेले होते ते. त्यांना माहीत होतं की कशी परिस्थिती असते ती बाहेर पडल्यावरती. मग आजोबा बोलले जाऊन दे, ठीक आहे, एवढे पैसे नाही होत, कमी पैसे द्या म्हणून. मग त्या तरी ती आजी आजोबावरती चिडत होती, घ्यायचे नाही पैसे, हे नाही करायचं, ते नाही करायचं.
तरी आजी आजोबा चिडली,
मग आजोबांनी समजावलं आणि मग आजोबांनी पैसे घेतले, आम्ही तिथून निघालो. आता ह्याच्या याच्या पुढे आम्ही जेवणाचे पै विचारूनच आम्ही सगळं काही ते करणार. ॲक्च्युली आमच्याकडे सगळं सामान होतं, पण आम्ही खूप दमलो होतो.
भाजी आपण तरी आपली दिली होती.
तरी चिकन आम्ही स्वतः आणलं होतं, चिकन आम्ही स्वतः बनवलं होतं, मी स्वतः आणि दीदीने आम्ही दोघांनी बनवलं होतं चिकन. तरीही त्यांना हजार रुपये पाहिजे होते जेवणाचे.
काय सांगू नाही शकत. उद्यापासून कानाला खडा लावला, विचारून सगळं घ्यायचं. <laughs> मजल दरमजल करत जहागीरदारवाडीमध्ये पोचलोय आम्ही आता. आणि समोर दिसतंय ते जहागीरदारवाडी. इकडे भाता कापायचा कापायचा सीझन जोरात चालू आहे आणि वरती दिसते ती आमची Kalsubai आहे. आता जहागीरदारवाडीतून थेट आम्ही जातोय बारीमध्ये. लास्ट टाइम आलो होतो इथे पार्क केलेली होती आम्ही गाडी. आणि आता इथे सगळा हा होता, त्यांची यात्रा होती कळसुबाईची. हे पायथ्याचं मंदिर, इथे जर रात्री पर्यटक आले तर इथे झोपू शकतात. आणि इथून आपला कळसुबाईचा प्रवास सुरू होतो. हा,
ते म्हणलं परत.
परत एकदा अनिल दादा आपल्याला भेटलेत. <laughs> जवळ आम्ही तो मे मध्ये आलो होतो ना, मे मध्ये आलो होतो. अनिल दादा भेटलेत आणि ह्या सगळ्या विरगळ आहेत इकडे. आम्ही आलो तेव्हा किती वाजता प्रवास केलेला आम्ही? साडेतीन वाजता प्रवास केला होता. हा सगळा क- कळसुबाईच्या इथला पायथ्याच्या बारे गावातले ही घरं सगळी पाडे, आदिवासी पाडे सगळे. खूप मस्त घर आहेत, छान घरं. काही जुने विद्यार्थी जंगलामध्ये गणिताचा अभ्यास करतात बसलेले आहेत. जय Kalsubai माता निवासिनी देवस्थान बारी. इथून आमचा ॲक्च्युली trek चालू झाला आहे बारीतून. हे सगळे नाशिकचे ट्रेकर्स आम्हाला मिळालेले आहेत. <laughs> चला बाय, आम्ही चाललोय टुवर्ड्स कळसुबाईकडे. ज्यांना Kalsubai मंदिरामध्ये जाता येत नाही, पोचता येत नाही, त्यांना कळसुबाईच्या पायथ्याशी असलेलं कळसुबाईचं मंदिर आहे, तिथे जाऊन ती लोक दर्शन घेतात आणि तिथून परत जातात. वीस किलोच्या बॅगा घेऊन आम्ही स- महाराष्ट्राचा एव्हरेस्ट चालतोय वरती. दुसऱ्या टप्प्याला येऊन थांबलो इथे. दर शंभर मीटरवरती अशी हॉटेल्स दिसतात. कधी कळसुबाईला आलात तर हॉटेल्समध्ये या, खा प्या. खूप छान हॉटेल असतात आजी, बरोबर की नाही? जेवण खूप छान असतं ना तुमचं? हे हॉटेल आदेश आहे. वीस टक्के प्रवास झालाय आमचा. समोर दिसतोय तो कळसू कळसुबाईचा डोंगर आहे आणि Kalsubai शिखर. अजून हा डोंगर चढायचा आहे आपल्याला, खूप चालायचं आहे. हे बघा, हे अशी खतरनाक चढण. ज्या वेळेला सॅ- शनिवार रविवार असतो त्यावेळेला ह्या चढणीला खूप ट्रॅफिक जाम असतं, थांबावं लागतं पंधरा पंधरा मिनटं लोक चढण्याची वाट बघत.
कर दिए उसके लिए
वैक्सीन हो गई तुम्हारी, वैक्सीन हो गई, वैक्सीन हो गई.
आराम से. हाँ, ठीक है.
सोचो लोग वैक्स कैसे कराते.
चांगलाच मुरगाळलाय बरं का पाय त्यांचा.
जबरदस्त.
त्यांना आहे ना पाय एका ताईचा आहे ना पाय मुरगाळा नाही, त्यांचा फ्रॅक्चर होता, फ्रॅक्चर होता, फ्रॅक्चर होता.
ब्रह्मगिरीला आम्ही गेलो होतो, सेम पाय मुरगाळा, सेम पाय फ्रॅक्चर होता. किती माहिती आहे काय, मग बावीस ते तेवीस वर्षाची पोरगी असेल.
आणि एटी नाईन्टी वजन असेल.
शंभर किलो वजन होतं तिचं.
<laughs> पंधरा हजार रुपये घेतले होते खाली यायचे.
चादरीतून घेऊन आले होते तिला खाली. पंधरा हजार घेतले खाली आणायचे.
खाली आणायचे.
हम्म.
पैसे किती घेणार?
<laughs>
आणि हे ना हे नाही घालायचं यार. हे ज्या वेळा Kalsubai आम्ही चढत होतो आणि अर्ध्यापर्यंत पोचल्यानंतर आम्हाला मुंबईचे काही पर्यटक भेटले आणि त्यातला एक पर्यटक जखमी झाला होता, म्हणजे त्याचा पाय पूर्ण मुरगळला होता आणि त्याला चालता येत नव्हतं.
हा पाय आहे ना हे बघा.
मग आमचा जवळजवळ तीस दिवसाचा हा प्रवास आणि त्या प्रवासात आम्ही सर्व प्रथमोपचार साहित्य ठेवलं होतं मेडिकलचं आणि त्यानंतर त्याच्यावरती आम्ही उपचार केले. त्या मुलाला पूर्ण बँडेड वगैरे लावून किंवा स्प्रे वगैरे मारून त्याला व्यवस्थित बांधून वगैरे दिलं आणि त्यानंतर त्या लोकांनी आमचे आभार मानून ती लोकं खाली गेली.
ओके, हा ऊपर ऊपर से
मग
धन धनु भाऊ आवळा,
आवडला त्याला
पिन चाहिए, पिन चाहिए क्या?
हा आवळा चांगला आवळा.
पिन लग, पिन निकल जाएगा वो
नाही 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 त्याला आवळून घ्या दिनू भाऊ चांगलं आणि मग त्याच्यावरती ती पट्टी बांधून टाका.
आवडून घेतलं.
म्हणजे रतनगडचा हा चंद्र जीवधन
रतनगडवरून हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रगडवरून
तो यहाँ से आ जाएगा वो.
मार्ग.
शिरेश्वर मार्गे जीवधनला.
हाँ
तो ऐसे साल भर में कितना करते हो?
अरे महीने में दो बार करते हम लोग.
दो महीने में दो बार करते हैं.
बाप रे.
घर वाले बोलते हैं
देसी जुगाड़ में.
हाँ.
बहुत गाली देते हैं.
Say hi to the camera.
हाँ?
हाय. होय.
आराम से ना प्रेस हो रहा है ना.
Ma'am, Omkar, say hi to the camera.
Thank you.
Mister Mohite
हम्म.
and team.
मुंबईला भेटा. यस, पहिल्या शिडीपर्यंत आम्ही आता पोचलोय. ज्ञानू दिदी आणि स्वप्नील भाऊ चाललेत पहिल्या शिडीला. खूप अवघड शिडी आहे ही. कळसुबाईची आजी जी मे मध्ये हिला आम्ही भेटलो होतो, परत एकदा आजी भेटली आपल्याला. हिला मी कळसुबाईची आजी म्हणतो. अर्ध्याच्या वरती पोचलो आम्ही. हो का, वीस किलोचा बोजा घेत भाऊस ज्ञानू दिदी आणि ज्ञानू दिदीकडे दहा बारा किलोचं वजन आहे. दुसऱ्या टप्प्यावर आलो असताना माकडाने आम्हाला खूप त्रास दिला, त्रास दिला. अचानक वीस ते प वीस ते पंचवीस माकडं आली होती, पण आम्ही त्यांना हाकवली आणि आम्ही आता पुढे चालतोय. ही आमची सगळ्यात मोठी सीडी आम्ही आता चढतोय कळसुबाईची.
खूप मोठी शिडी आहे आणि वरपर्यंत, एकदम वरपर्यंत आहे. आलोय आता जवळजवळ आलोय आम्ही. बॅगेने बारा ते पंधरा किलोची बॅग घेऊन चढते कळसुबाईला. पाणी पितो, थोडा आराम करतो आणि पुढच्या प्रवासाला आम्ही निघतो. ट्रान्स सह्याद्री करताना हे बघा, ही आमची कॅप, आमचा घाम तयार झाला. त्या घामामुळे हे बघा अलंग, मदन, कुलंग आणि ह्या इकडे Kalsubai. हे बघा, हे सगळ्यात उंच Kalsubai. हा मधला भाग हा अलंगचा आहे. हा अलंगचा पठार दाखवतो आणि हा कुलंगचा कुलंगचा आहे ना, हा हा कुलंग कुलंगचा पार्ट आणि हा हा सॉरी हा मदनचा पार्ट, हा कुलंग कुलंगचा पार्ट झाला. आणि इकडे नवरा नवरीचे सुळके वगैरे तयार झालेत.
नवरा नवरी सुरके वगैरे
या जबरदस्त यार. हे बघ, हे बघा, आता आम्ही जस्ट Kalsubai शिखराच्या थोडं खाली पाणी पाणी पुरवठा जिथून होतं विहीर, ऐतिहासिक विहीर, तिथे आलेलो आहोत. आमच्या बॅगा वगैरे ठेवून हे बघा वीस वीस किलोच्या बॅगा, ज्ञानू दिदू, स्वप्नील भाऊ. आणि आता थोडं काहीतरी मॅगी वगैरे बनवणार आम्ही इथे आणि पुढच्या प्रवासाला लागणार अर्धा तास इथे थोडं थांबणार. हे बघा, ही विहीर आहे इथे. वरती आल्यावर म्हणजे शेवटच्या पॅचला आल्यावर ही विहीर लागते. इथलं पाणी खूप थंडगार असतं. आहे विहिरीचं पाणी थंडगार एकदम मस्त. चला मॅगी बनवूया आता. विहिरीच्या इथं आम्ही आता मॅगी बनवतो. स्वप्नील भाऊ आता मॅगी बनवत होते. ही दीदी आमची आता ला जाम भूक लागल्या, कारण सकाळपासून फक्त नाश्ता झालाय, आता जेवण करायचं आहे हे मॅगीचं. मॅगी बनवून झाली. ही Kalsubai, कळसुबाईचं दर्शन घेतलं की उतरायचं परत. आता मॅगी खातोय. मॅगी आमची झाली पूर्ण. बघ दीदी खाते. दीदी हाय दीदी, दीदी मॅगी खाते सगळे. आम्ही आता मॅगी संपूर्ण पुढच्या प्रवासाला लागतो बाबा. कळसुबाईच्या टॉपला आता आम्ही पोचतोय. लास्टची शिडी फक्त सर करायची आहे आणि त्यानंतर मोहीम फत्ते होईल आमची Kalsubai. शिडीची चढाई संपलेली आहे, आता ही वरची शिडी चढायची आहे. हां, जस्ट आम्ही आता कळसुबाईच्या मंदिराच्या इथे पोहोचलेलो. महाराष्ट्राचं एव्हरेस्ट म्हणून ज्याला म्हणतात ती आमची Kalsubai. आणि आम्ही तिघ जणच आहेत. किती नशीबवान आहेत आम्ही आता कळसुबाईच्या दर्शनाला. तिघे जण, नाही तर एरवी हा परिसर सगळा भरलेला असतो. ज्ञानू दीदी हाय, जाम भारी वाटते. हवा आता खतरनाक सुटलेली आहे. ॲक्च्युली आम्ही इंदो इंदोऱ्यातून येणार होतो, पण ते यायला नाही जमलं. आणि एक म्हणजे ही साखळी जर ओढली आपण, ही ही साखळी, अरे तुटली साखळी ती, तर सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतात असं अशी आख्यायिका आहे.
आम्ही बारीतून आलोय. आता मी तुम्हाला Kalsubai शिखराबद्दल थोडी आख्यायिका सांगतो, माहिती सांगतो. कळसू नावाची मुलगी शेजारील गावामध्ये एका पाटलाच्या घरी कामाला होती आणि त्यानंतर कळसू नावाच्या मुलीने पाटलाला सांगितलं की मी तुमच्याकडे काम वगैरे करीन, पण धुणी भांडी किंवा केर कचरा करणार नाही. पण एक दिवस पाटलांकडे खूप सारे पाहुणे येतात आणि त्यानंतर नाईलाज असतो पाटलाला त्या कळसूबाईला धुनी भांडी आणि केर कचरा काढायला सांगावं लागतं. परंतु नंतर ती रागाने त्या घरातून निघून येते आणि थेट त्या शिखरावर जाऊन बसते. त्यानंतर ती लोकांची सेवा करू लागते आणि लोकांची सेवा करता करता तिच्या हातून चांगली कृत्य होतात गावकऱ्यांची आणि मग गावकरी त्या शिखरालाच Kalsubai हे नाव देतात. खूप धमाल मस्त व्ह्यू आहे इथून. आम्ही आता उतरतोय खाली आणि आणि बारी मार्गे न उतरता उडदवणे मार्गे उतरतोय. ॲक्च्युली कळ कळसुबाईला तीन वाटा आहेत कळसुबाईला, एक बारीतून, उडदवणेतून आणि इंदोरे मार्गे. मित्रो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.